नमस्कार मित्रांनो, म्हसा दर्शन या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये आपण विविध मौजमजा, खेळण्याची ठिकाणे, मंदिर आणि खामलिंगेश्वराचा इतिहास पाहिला. तर या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी बांधवांमार्फत चालवले जाणारे व्यवसाय पाहणार आहोत.
परत विचारतो तेव्हा सांगा दादा, या काठ्यांचा काय उपयोग केला जातो?
जो आपला बाबा असतो त्याला आपण आधार म्हणून आपण देतो त्याला.
हा हा, त्यासाठी काठी वापरली जाते. आणखीन
त्याच्यानंतर आपला टिकावणं असतंय,
टिकावानासाठी सुद्धा अशा प्रकारच्या ज्या जाड काठ्या आहेत या साईडला त्या वापरल्या जातात टिकावासाठी, फावड्यासाठी.
जाड काठी त्याला आपण त्याला वापरू शकतो आपण
तर या प्रकारचे बांबू वेगवेगळ्या आकाराचे कापून त्यांनी इथे विक्रीसाठी ठेवलेले आहेत.
कापून ठेवलेला आहे.
आणि आदिवासी बांधवांचा जे संपूर्ण व्यवसाय, जगणं जे आहे, संपूर्ण जीवन निर्वाह तो जंगलावर अवलंबून आहे. आणि त्या जंगलातल्या या सगळ्या वस्तूंपासून ही सगळी टोपले आणि इतर सर्व गोष्टींची निर्मिती आदिवासी बांधवांनी केली आहे. गाव कुठलं?
mhasa
मसाच का गाव? गा गाव कुठलं? वाडी कुठलं?
गेटाची वाडी, गेटाची वाडी.
हा, गेटाची वाडी नाव आहे त्या गावचे ते आहे. तर चला जाऊया पुढे बघा. मित्रांनो, या ठिकाणी संसारासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू आहेत. पोळपाट, लाटणे, तसेच शेतीसाठी लागणारे अवजारे, वेगवेगळ्या प्रकारच्या कढया, तवे, प्लास्टिकचं सर्व सामान आणि या जे पूजा अर्चा आणि इतर गोष्टी त्यासाठी लागणाऱ्या लाकडी वस्तू या सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यासाठी प्रसिद्ध आहे. कट करू नको. उखळ आहे जे आताच्या संस्कृतीतून लुप्त होत चाललेलं आहे, तेही या ठिकाणी आहे आणि अतिशय सुबक रचनेने बनवण्यात आलेलं आहे. उखळ मुसळ हे मुसळ आहे. धान्य काढण्यासाठी पूर्वी वापरले जायचे, परंतु आता लुप्त होत चाललेलं आहे, कारण की सगळं काही रेडीमेड भेटायला लागलं.
टोपले बघ.
दादा नितलास गाव, तालुका पनवेलचे ते आहेत. त्यांनी हे मुसळ खरेदी केले. कितीला खरेदी केलं दादा? हजार रुपयाला खरेदी केलेलं आहे. तर एवढ्या किमती वाढलेल्या आहेत, जे पूर्वी घरोघरी असायचं, परंतु आता दुर्लभ झालेलं आहे. धन्यवाद.
पाहू शकतो आदिवासी बांधवांनी जे काही रान वस्तूंपासून तयार केलेल्या अनेक वस्तू, बांबूपासून डबल हा ही जे काही उखल आहे, हे उखल त्यांनी उमराच्या झाडापासून तयार केलेले आहे. तसंच हे त्यांनी खैराचा लाकूड तसंच हा सागाचा लाकूड वापरून त्यांनी ते तयार केलेले आहे. तसंच आपल्याला बांबूच्या झाडापासून तयार केलेली ही परडी सुद्धा पाहायला भेटते. त्यानंतर आपल्याला छान अशा छान अशा रंगवलेले वस्तू सुद्धा पाहायला भेटतात. तसंच तसंच त्यांनी मोबाईल स्टँड सुद्धा पाहू शकता, किती सुंदर असं बांबूच्या लाकडीपासून तयार केलेले आहे.
मोबाईल
अशी ही आदिवासी बांधवांची कला त्यांनी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यामध्ये मोबाईल सुद्धा टाकून बघू.
उलटा उलटा इथं इथं उलटा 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 असा.
अशा प्रकारे मोबाईल टाकून आपण त्यामध्ये पाहू शकतो.
पेन टाका ना, पेन त्याच्यात, पेन
म्हणजे
एक पेन टाका त्या साईडला.
म्हणजे टेबल सजवण्यासाठी ही गोष्ट त्याने निर्माण केलेली आहे, ज्या बांबू पासून आहेत.
तसंच आपण इतरही साहित्य पाहू शकतो की त्यांनी सुंदर असा तो चाप सुद्धा तयार केलेला आहे. त्यानंतर या टोपल्या सुद्धा त्यांनी पलटी सुद्धा तयार केलेले आहेत. असं या आदिवासी बांधव बांधवांनी जे काही बांबूच्या झाडापासून किंवा इतर झाडांपासून त्यांनी आजही त्यांची कला जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हसा या मार्केटमध्ये काका किती वर्षापासून तुमचा हा व्यवसाय आहे? वडलोपार्जित म्हणजे त्यांची वडलोपार्जित हा व्यवसाय त्यांच्याकडे चालत आलेला आहे.
दहा बारा वाढला वाढला पाच.
त्यांचे आजोबा पंजोबा आजही त्यांनी हा त्यांचा व्यवसाय कला टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जायचं काय? उभा राहा.
हा बॉल कुठे पण
असा घे झाला इकडे.
यांच्याकडे वरचं आतमध्ये
आमच्याकडे अजून एक एक वस्तू होत्या पण त्या संपल्या.
आता आपण आलेलो आहे म्हसा यात्रेतील घोंगडी बाजारमध्ये. आता आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या घोंगड्या आपल्याला इथे पाहायला भेटतात. दादा, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव पंढरपूर.
पंढरपूर. पंढरपूरच्या दादांनी इथं घोंगडी केव्हा केव्हापासून तुमचा हा व्यापार आहे?
आम्ही दहा वर्ष झालं इथे येतोय.
दहा वर्षे झालं त्यांचा हा व्यापार इथे करतात. तसंच हा त्यांचा वडिलोपार्जित व्यापार आहे. त्यांचे वडील, आजी, आजोबा सगळे इथे हा व्यापार करत असतात. तुम्ही पाहू शकता की ही जवलाची घोंगडी आपल्याला दादांनी दाखवलेली आहे. जवलाची घोंगडी म्हणजे काय माहितीये का, जी मेंढ्यांची जी लहान पिल्लं असतात, जेव्हा त्यांची पहिल्यांदा जी लव काढली जाते त्यापासून जी घोंगडी तयार करतात त्याला जवलाची ही घोंगडी एकदम सॉफ्ट आणि मऊ आहे, हे आपण पाहू शकता. त्यानंतर आपल्याला ही दुसरी घोंगडी पाहायला भेटते. ही टोचणारी घोंगडी, ज्या मोठ्या मेंढ्या असतात ना त्यापासून ही घोंगडी तयार केली जाते त्यांचा लव काढून. आणि ही टोचणारी घोंगडी ना ही आयुर्वेदिक म्हणून लोकांना खूप उपयुक्त आहे, कारण घोंगडी वापरा आजारापासून दूर राहा, घोंगडी पांघरा आजारापासून दूर राहा, अशी ही टोचणारी घोंगडी आपल्याला पाहायला भेटते.
झाल्यावर
तसंच कोकणातील शेतकऱ्यांसाठी घोंगडी हा एक मोठा रेनकोट असतो आणि तो कसा रेनकोट आहे तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. कोकणातील शेतकऱ्यांचा घोंगडी म्हणजे हा रेनकोट. आणि ही घोंगडी एकदा का अशी का घेतल्यानंतर कितीही पाऊस पडावा, बकेटने धोधो जरी पाऊस पडला तरी या घोंगडीमध्ये माणूस भिजत नाही. तसंच या घोंगडीमुळं ऊपेटे कितीही थंडी पडली तरी सुद्धा आपण ही घोंगडी वापरू शकतो. अशी ही टोचणारी घोंगडी आपल्याला खूप उपयुक्त असे आयुर्वेदिक म्हणून आपल्याला त्याचे अनेक उपाय पाहायला भेटतात. असं हे आपण एवढंच नाही तर दादांकडे वेगवेगळ्या टोप्या सुद्धा आहेत. गाजा मेंढ्यांपासून त्यांचे लव काढून ह्या वेगवेगळ्या टोचणाऱ्या अशा टोप्या पाहायला भेटतात का त्या थंडीमध्ये सुद्धा वापरायला भेटतात. टीव्हीवर ही लाटी घोंगडी पाहू शकतो, ही लाटी घोंगडी, त्या लाटी घोंगडी, त्यानंतर ही मशीन मध्ये बनवलेली घोंगडी आहे, तसंच ही हाताने विणलेली घोंगडी आहे. असं दादांकडे आपल्याला पंढरपूर दादांकडे वेगवेगळ्या घोंगड्या पाहायला भेट पाहायला भेटतात. त्यानंतर आतमध्ये सुद्धा पाहू शकतो की घोंगड्यांचे असे कलर वेगवेगळे पाहायला भेटतात, त्यावरून आपल्याला वेगवेगळ्या घोंगड्या त्या पाहायला भेटतात. तसंच ही देवपूजेसाठी वापरणारी घोंगडी पाहू शकता, छान अशी सुंदर अशी देवपूजेसाठी वापरणारी घोंगडी पाहू शकतो. का जी हाताने विणणारी कला सुद्धा आपल्याला पाहायला भेटते. का ही हाताने विणणारी ही टोचणारी घोंगडी आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहेत. हे काका हे सोलापूर वरून पंढरपूरच्या इथे या यात्रेसाठी आपल्याला ही घोंगडी देण्यासाठी आलेले आहेत. आणि अशा प्रकारे घोंगडी ही हाताने विणून तयार केली जाते आणि ही घोंगडी आपल्याला सर्वात उपयुक्त अशी घोंगडी आपल्याला पाहायला भेटते. एकदा कोणत्याही आजारापासून जर मुक्त राहायचं असेल तर अशी टोचणारी घोंगडी आपण वापरू शकतो. शकतो ही लाटी घोंगडी आहे आणि लाटी घोंगडी ही अशी सुंदर प्रकारची तिला सुद्धा डिझाईन केलेली आहे. लाटी घोंगडी सुद्धा ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि ही घोंगडी म्हणजे महाराष्ट्राची परंपरा आजही टिकून ठेवलेली आहे. काका, तुमचं गाव कोणतं?
माझं गाव देवराष्ट्र, जिल्हा सांगली, जिल्हा कडेगाव तालुका.
जिल्हा? सांगली जिल्ह्यातून हे काका आलेले आहेत आणि लाटी घोंगड्या त्यांनी आणलेले आहेत. अशा या सुंदर म्हसा यात्रेमध्ये सुद्धा आपल्याला लाटी घोंगड्या पाहायला भेटतात.
लाठी घोंगडीचा उपयोग सांगा त्यांना, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी होत नाही त्यांना.
ला
अच्छा, लाटी घोंगड्यामुळे.
हा, ला ह्याच्यामुळं
लाट लाटी घोंगडी लाटी घोंगडी वापरा आणि अनेक आजारापासून मुक्त राहा. जर गुडघेदुखी, पान पायदुखी, जर सांधेदुखी असेल, जर वात असेल तर या लाटी घोंगडी वापरल्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार वात होत नाही.
पाठदुखी असेल, सांधेदुखी असेल तर वात वाय वात वात वाय दम्यावर बी चालतंय त्याला.
अशी ही सुंदर अशी लाटी घोंगडी सुद्धा यात्रेकरू खूप घेऊन जात असतात. पाहू शकता, आपणही येऊन म्हसा यात्रेमध्ये लाटी घोंगडी खरेदी करू शकता.
आता ही दिलेले आहेत बघा, हे आता दिलेले आहेत. तुमचं गाव सांगा दादा. शापूर. हे शापूरचे लोक आहेत, यांना दिलेत बघा, आता तीन दिले, एक हजार प्रमाणे दिले.
हा, शहापूर.
एक हजार प्रमाणात तीन घोंगड्या पाहू शकता. एक गालीचे असे हे सुंदर डिझाईन केलेले आपल्याला इथे गालीचे पाहायला भेटतात. त्यावर आकर्षक अशी डिझाईन पाहायला भेटते.
विणकाम करून केलेलं आहे ना, त्यानंतर डिझाईन काढलेली. अच्छा, म्हणजे हातमागावर बनवून ही डिझाईन तयार करण्यात आलेली आहे. खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा, आठ दिवस लागतात सांगतायत ते. थोडक्यात सांगायची गोष्ट अशी की जी कारागिरी भारतामध्ये पूर्वीपासून होती, ढाक्याची मलमल आणि इतर, तर ती अजूनही या लोकांनी जपलेली आहे आणि हातमागावर ते अजूनही तयार करतायत. हे वैशिष्ट्यपूर्ण आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली म्हसा यात्रेची सफर पूर्ण झालेली आहे. आपण कधी म्हसा यात्रेला गेला आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.